राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांनी काल प्रभू श्रीराम यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यामुळे आता सर्व पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करत आहे. आज छत्रपती संभाजीनगर शहरातील गजानन महाराज मंदिर चौकामध्ये सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांमार्फत जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. पाहुयात.
हिंदू धर्म आणि हिंदू देवतांचा अपमान करणाऱ्या या हरामखोर जितेंद्र आव्हाड यांनी काल प्रभू श्रीरामाबद्दल जे अपमानकारक वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा सकल हिंदू समाजाच्या वतीने आज आम्ही इथं जाहीर निषेध करत आहोत. आणि या नालायक शरद पवार यांनी तात्काळ त्यांच्या पक्षातून हाकलून द्यावं, अन्यथा बचत गटा इतका राहिलेला त्यांचा गट सर्व संपून गेल्याशिवाय, त्यांना सर्व गट त्यांचा संपवल्याशिवाय हिंदू समाज शांत बसणार नाही. आणि हा हरामखोर जितेंद्र आव्हाड जेव्हा बी छत्रपती संभाजीनगरमध्ये येईल तेव्हा त्याचं तोंड काळे केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
हिंदू धर्म भावना आमच्या दुखवल्या आहेत. या जितेंद्र आव्हाड हरामखोराला सांगतो, तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. आणि राष्ट्रवादी पक्षानं सांगाव, ही भूमिका त्याची आहे का पक्षाची आहे? सातत्याने देवा धर्मांचा अपमान करतो हा जितेंद्र आव्हाड. या जितेंद्र आव्हाडाला शेण खाऊ घातलंय आम्ही. या जितेंद्र आव्हाडाला छावा श्रमिक संघटना व सर्व पक्षीयतर्फे मी आज इशारा देतो, तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. तू एक तर पुरावे दे, तो बाप दाखव, नाही तर श्राद्ध कर. तू खोटं का बोलतो आमच्या धर्माबद्दल? तुला धर्माबद्दल एवढं वावडं काय? जितेंद्र आव्हाड, तू येऊन दाखव संभाजीनगरला. तुला फोटोला शेण खाऊ घातलं, तुला शेण खाऊ घालून दाखवू आम्ही.
आहे तो हिंदू द्रोही आहे. या जितेंद्र आव्हाड भाडव्याला याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. याच्यावर हिंदू द्रोही ही राष्ट्रवादी जी शरद पवारची राष्ट्रवादी जी आहे ही हिंदू द्रोही आहे. या जितेंद्र आव्हाडची लवकरात लवकर राष्ट्रवादीने हकालपट्टी करावी, नसता आम्ही त्याच्या घरी जाऊन त्याच्या तोंडात शेण घालू.